ज्यांना मोसंबी किंवा संत्रा नवीन लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. कारण मी ज्या शेतामध्ये उभा आहे या शेतामधल्या मोसंबीची लागवड अठरा बाय दहावर केलेली आहे. म्हणजे दोन ओळीमधलं अंतर अठरा फूट आहे आणि दोन झाडामधलं अंतर दहा फूट आहे. त्यांनी दोन ओळीतलं अंतर आणखी थोडं वाढवलं असतं, म्हणजे वीस बाय दहावर केलं असतं तर एकदम परफेक्ट अंतर झालं असतं. या लागवड पद्धतीचे फायदे काय आहेत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. की आपल्याला माहिती आहे की सध्या मजुराची फार मोठ्या प्रमाणात टंचाई आहे आणि संत्र्याला मोसंबीला खत द्यायचं असेल दहा बारा वर्षानंतर दोन्ही ओळीतली झाडं एकमेकांमध्ये मिसळतात आणि मध्ये कुठलंही वाहन म्हणजे ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला सगळी डोक्यावरच खतं वाहून न्यावं लागतात आणि तोडलेली फळंसुद्धा तुम्हाला डोक्यावर वाहावं लागतात. अनेक शेतकरी मध्ये मशागत करतात, ती मशागतसुद्धा करता येत नाही. म्हणजे या वीस बाय दहामधला अंतराचा फायदा असा आहे की झाडं जी आहेत ती झाडं प्रति एकरी तुमच्या अठरा बाय अठरावर जी प्रचलित लागवड आहे आपली त्यापेक्षा जास्तच बसतात, कमी बसत नाहीत. म्हणजे उत्पादन कुठल्याही प्रकारचं कमी होत नाही. मात्र तुम्हाला ज्यावेळेस इथल्या आतमधली मशागत करायची असेल किंवा फळं तोडलेली वाहून न्यायची असेल तर तुम्हाला मध्ये जी छोटी ट्रॅक्टर आहे ती आरामात तुम्ही ये जा करू शकता. ही जे शेत आहे ते शेत शेताच्या मालकाला विषयी विचारू आपण की या प्रकारची तुम्ही मोसंबी लागवड कशामुळे केली? तुमच्याकडे अनेक वर्षापासून मोसंबी घेतली जाते, त्याचं अंतर काय होतं आणि ह्याचं अंतर काय ते सांगा जरा थोडं.
आमचा जो सगळ्यात प पहिला भाग जो होता तो अठरा बाय अठराचा एक होता, सगळ्यात जुना, पंचवीस तीस वर्षापूर्वी फुटामध्ये.
हां, फुटामध्ये. बर.
आणि त्याच्यानंतरचा आमचा जो एक तो एक साडेसोळा बाय साडेसोळा होता, एक चौदा बाय चौदा आहे, एक सोळा बाय सोळा, आणि आत्ता जो आम्ही लेटेस्ट लावला तो अठरा बाय दहा लावला होता.
हां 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 बरं, मग आता तुम्ही एकदम चौदा बाय चौदा सोळा बाय सोळावर सोडून अठरा बाय दहावर कसं का वळले?
अठरा बाय दहा लागवड लागवड करायचं कारण म्हणजे सगळ्यात प पहिले म्हणजे मजुराची एक समस्या आहे. नंतर ज्यावेळेस झाड मोठं होतं त्यावेळेस कुठल्या प्रकारचं फवारणी यंत्र असेल, आपलं ब्लोअर असेल, ते आतमध्ये जाणार नाही.
हां हां, म्हणजे फवारणी करता येत नाही.
हो, फवारणी करता येत नाही.
ओके.
आणि खत खत टाकताना अडचण येते, मशागतीला पण अडचण आहे.
हां
फळ ज्यावेळेस आपल्याला काढायचे बागेतून बाहेर विक्रीसाठी त्यावेळेस पण अडचण.
हां हां, म्हणजे उत्पादन खर्च वाढतो तुमचा.
हो हो बरोबर आहे.
हां, आणि उत्पादन कमी येतं आहे. हां, आता तुमचं हे, हे झाडातलं दोन ओळीमधलं अंतर किती आहे?
हे अठरा फूट आहे, असं असं दहा आहे त्यापेक्षा.
मग अशा प्रकारची प-, जी लागवड आहे ती आता मी बऱ्याच शेतकऱ्याकडे पाहिले, ही, ही लागवड अंतर वाढत आहे का असं?
हो, वाढतंय मोठ्या प्रमाणात. ह्याच प्रकारची लागवड आता होताना आपल्याला दिसू लागली.
हां, म्हणजे मजुराचा मोठा प्रश्न आहे तो यातून सुटतोय आणि यांत्रिकरण करता येतं याच्यामध्ये.
हो, सुटतोय.